अयोध्येतील प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानंतर आता सर्वत्र पुन्हा दिवाळी साजरी केली जात आहे. महाराष्ट्रातही ठिकठिकाणी दीपोत्सव केला जात आहे. याचाच प्रत्यय सोमवारी सायंकाळी आठच्या सुमारास उमरगा शहरात अंतुबुळे पतंगे सभागृहासमोर नियोजित महात्मा बसवेश्वर पुतळ्याच्या ठिकाणी एक हजार आठ दिव्यांच्या प्रकाशाने परिसर उजळला होता. या कार्यक्रमाचे आयोजन शिवबसव प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले होते. संपूर्ण परिसर भगव्या पताक्यांनी सजवण्यात आला होता. तर यावेळी मोठ्या प्रमाणावर फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष करण्यात आला. शहरातील शिवबसव प्रतिष्ठानच्या वतीने दिव्यांनी जय श्रीराम असे नाव साकारण्यात आले. जय श्रीराम साकारलेल्या नावाचे दिवे समाजातील ज्येष्ठ व्यक्तींकडून प्रज्वलित करण्यात आले. यासह फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष करण्यात आला. हा जल्लोष पाहण्यासाठी शहरातील नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी लिंगायत समाजाचे अध्यक्ष डॉक्टर मल्लीनाथ मलंग, शरणप्पा येलापुरे, प्रकाश वाकडे, शिवशंकर माळगे, राजशेखर आरबळे, प्रदीप गिरिबा, प्रवीण माशळकर, निखिल वाघ, रमेश जाधव, शिवकांत पतंगे उपस्थित होते. त्याचबरोबर दिनेश बिराजदार, प्रवीण पाटील, दीपक येलापुरे, गिरीश अष्टगे, सुमित दंडगे, शरण स्वामी, अभय अष्टगे, प्रणव अंबुलगे, निनाद भाडोळे, पृथ्वी वणाले, गुरुलिंग स्वामी, सुशील सूर्यवंशी, स्वप्नील पुजारी, किरण जगताप यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले.